एका साध्या कल्याणातील चाळीत घडलेली घटना, ज्यामुळे एक महिला आपले जीवन गमावते आणि एक तरुण हत्येच्या आरोपात सापडतो, हे वाचून तुम्हीच हादरून जाल. प्रेम, विश्वासघात आणि एक भयंकर निर्णय, हे सत्य आहे आणि ते अगदी जवळच्या परिसरात घडलेले आहे. मित्रांनो, नवीन असाल तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची घटना. पन्नास वर्षांचा एक व्यक्ती आपल्या पत्नीसोबत कल्याण येथे राहायचा. तो सिक्युरिटी गार्डचे काम करायचा, कधी सकाळी तर कधी रात्री. कामाला गेल्यावर त्याची पत्नी घरीच असायची. त्याची पत्नी देखील एका कंपनीमध्ये कामाला जात होती आणि त्या कंपनीमध्ये ती आपल्या वयापेक्षा अर्ध्या वयाच्या मुलाच्या प्रेमामध्ये पडली. या दोघांचे अनैतिक आणि घाणेरडे संबंध स्थापित झाले. ज्यावेळेस तिचा नवरा नाईट ड्युटीला कामावर जायचा, ती आपल्या प्रियकराला घरात बोलवत होती. या दोघांमध्ये असे काही प्रकार घडायचे ज्याबद्दल कोणी विचारही केला नसता. एक भयंकर घटना समोर आली आहे. सर्व काही जाणून घेऊया. कल्याणमधील एका छोट्याशा चाळीत रेखा पवार, बेचाळीस वर्षांची महिला, आपल्या पन्नास वर्षांच्या पतीसोबत राहायची. रेखाच्या नवऱ्याचं नाव सुजित ठाकूर. दोघांचंही हे दुसरं लग्न होतं. रेखाने आधी आपला नवरा सोडला होता, तर सुजितच्या पत्नीचं निधन झाले होते. त्यामुळे या दोघांनी दुसरं लग्न केले. दोघांनाही एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलीचं लग्न झालं, मुलगा आपल्या गावी राहतो. कामाच्या निमित्ताने हे दोघे कल्याण येथे राहू लागले. सुजित सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करायचा. वय फार झाल्यामुळे दुसरे कोणतेही काम जमत नव्हते. त्याला बारा तास काम होतं. कधी सकाळी आठ ते रात्री आठ, कधी रात्री आठ ते सकाळी आठ. त्याला पंधरा सोळा हजार रुपये पगार मिळत होता. तिच्या पत्नीनेही कंपनीत काम सुरू केले. तिला बारा तेरा हजार रुपये पगार मिळायचा. या दोघांचा संसार सुरळीत चालू होता. पण त्या कंपनीत शुभम कुमार, तेवीस वर्षांचा तरुण कामाला होता, म्हणजे रेखाच्या अर्ध्या वयाचा. सुरुवातीला मैत्री झाली, नंतर प्रेम वाढलं. रेखाने शुभमवर पूर्ण विश्वास ठेवला, पण शुभमला फक्त शारीरिक सुखाची अपेक्षा होती. या दोघांमध्ये रात्रभर अनैतिक आणि घाणेरडे संबंध सुरू झाले. जवळपास पाच सहा महिने असेच झाले. नंतर रेखा शुभमसोबत राहण्याचा हट्टा धरू लागली, पण शुभमला फक्त शारीरिक संबंध हवे होते. रेखाने लग्नाची मागणी केली. माझ्यासोबत लग्न कर, मी नवऱ्याला सोडेन, आपण दोघे नवीन जीवन सुरू करू. पण शुभमला ते नको होतं. याच कारणामुळे भांडण सुरू झाली. नंतर शुभमने भयंकर निर्णय घेतला, रेखाची हत्या करणे. अठरा मे दोन हजार चोवीस रात्रीचा वेळ. सुजित कामाला निघून जातो. रेखा शुभमला फोन करून घरी बोलावते. भांडण पुन्हा सुरू होते. शुभम रेखाचे हातपाय बांधतो, तोंडही बांधतो, नंतर जबरदस्ती करतो आणि शेवटी घरातल्या चाकूने तिची हत्या करतो. सकाळी सुजित घरी येतो आणि पाहतो की त्याची पत्नी मृतावस्थेत आहे. तात्काळ पोलिसांना कळवतो. पोलीस घटनास्थळी येतात, पोस्टमॉर्टमसाठी पाठवतात आणि आरोपी शोधतात. रेखाच्या फोनचा सीडीआर तपासल्यावर पोलिसांना शुभमशी संपर्क आढळतो.
त्याला ट्रेनमधून अटक केली जाते. शुभम संपूर्ण प्रकार मान्य करतो. या अनैतिक संबंधामुळे एका महिलेने आपलं जीवन गमावलं, तर शुभमचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. जर तुम्हाला ही खरी घटना आवडली असेल किंवा यातून काही शिकायला मिळालं असेल, तर व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर ग्रामीण कट्टा चॅनलला लगेच सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा. पुन्हा भेटू अशाच आणखी एका खरी घटनेत. धन्यवाद.